Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. श्रीरामपूर शहरातील जुनी घासगल्ली भगतसिंग चौक इथं काल शनिवारी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास रस्त्यावर लावलेल्या नऊ वाहनांची अज्ञात सहा ते सात इसमांनी तोडफोड केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल संभाजी खरात यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी नगरपालिकेसमोर झालेल्या घटनेचा या घटनेशी संबंध असण्याची शक्यता आहे. या फिर्यादीत म्हटलंय की पोलीस हवालदार मच्छिंद्र शेलार, पोलीस नाईक किरण टेकाळे आणि माझी रात्रपाळी पेट्रोलिंग करिता नेमणूक करण्यात आली होती. डायल एकशे बारा करिता पोलीस हवालदार शेलार आणि पोलीस नाईक श्री टेकाळे यांची तर रात्रपाळी अधिकारी म्हणून पोलीस नाईक गणेश जाधव यांची नेमणूक करण्यात आली होती. यंदा नगर जिल्ह्यात विशेषतः दक्षिण भागात वरुण राजाची चांगलीच कृपा असल्याचं दिसत आहे. मात्र जिल्ह्याच्या उत्तर भागातील कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, राहुरी, संगमनेर आणि अकोले तालुक्यात अनेक भागात पावसाचं प्रमाण कमी आहे. या ठिकाणी जून ते सप्टेंबर अखेर पडणाऱ्या एकूण पावसाच्या सरासरी साठ ते ऐंशी टक्के पाऊस झालाय. असं असलं तरी जिल्ह्याच्या शेतीसाठी वरदान असलेल्या मोठ्या धरणांमध्ये आणि मध्यम प्रकल्पांमध्ये शतप्रतिशत पाणीसाठा असल्यानं यंदा शेतीसोबत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निराकरण होणार आहे. कुख्यात गुंड गौरव घायाळ आणि त्याच्या चार साथीदारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं चास घाटाजवळ दरोड्याच्या तयारीत असताना सापळा रचून अटक केली आहे. या कारवाईतून पोलिसांनी तब्बल सात लाख नव्वद हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. संशयित आरोपींविरुद्ध दरोडा तयारीचा गुन्हा नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेकडून दरोडा आणि मालाविरुद्धच्या गुन्ह्यांवर अंकुश ठेवण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. शारदीय नवरात्र महोत्सवाची श्री क्षेत्र मोहटादेवी देवस्थान इथं तयारी पूर्ण झाली असून भाविकांच्या स्वागतासाठी देवस्थान सज्ज झालंय. उद्या सोमवारी जिल्हा न्यायाधीश तथा देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश लोणे यांच्या हस्ते घटस्थापना होऊन उत्सवाला प्रारंभ होईल. पाथर्डी शहरापासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर उंच डोंगरावर मोहटादेवीचे स्वयंभू स्थान आहे. हे मंदिर देशातील देवी मंदिरांपैकी असून मंदिराची रचना श्री यंत्रकार यांनी केली आहे. या ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिप्रदोषापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पूजा चालते.
पारनेर तालुक्यातील भाळवणी येथील केटीवेअरमध्ये वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह सापडलाय. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली. सुरेश सिद्धार्थ चव्हाण असं मृत तरुणाचं नाव आहे. त्याच्या खिशात आढळलेल्या डायरीवर बहीण आणि मेहुण्याचा मोबाईल नंबर मिळाला. त्यांच्याशी पारनेर पोलिसांनी संपर्क केला. सुरेशच्या आई वडिलांचेही निधन झालेले आहे. सुरेश गेल्या सहा महिन्यांपासून भाळवणीतील एका भेळ सेंटरमध्ये वेटरचं काम करत होता. हॉटेल मालकाच्या खोल्यांमध्ये आपल्या मित्रांसमवेत तो राहत होता. दोघं मित्र दररोज नागेश्वर मंदिराजवळ असणाऱ्या केटीवेअर इथं आंघोळीसाठी जात होते. शुक्रवारी सकाळी सुरेश चव्हाण पोहण्यासाठी गेला असता पाण्याचा प्रवाह वाढल्यानं तो वाहून गेला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर शहरात गेल्या काही दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामध्ये दोन तरुण मोटारसायकल फुटपाथवर अतिशय धोकादायक आणि बेकायदेशीरपणे चालवून स्वतःच खाली पडून जखमी झाल्याचं दिसतंय. सदरच्या तरुणांनी ही स्टंटबाजी रील्स बनवण्यासाठी केल्याचं दिसून येत असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी याची गंभीर दखल घेत तिघांवर संगमनेर शहर पोलिसात गुन्हा दाखल केलाय. सदर व्हिडिओबाबत शहर पोलिसांनी स्वतःहून शहानिशा केली असता सदरची घटना ही शहरातून जाणाऱ्या जुन्या पुणे नाशिक महामार्गाजनिक महाविद्यालयाजवळील फुटपाथवर घडलेली असल्याचं स्पष्ट होतंय. शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी वांबोरी उपबाजारात झालेल्या कांदा लिलावात सहा हजार आठशे त्र्याऐंशी कांदा गोण्यांची आवक झाली आहे. एक नंबरचा कांदा एक हजार पाच रुपये ते एक हजार चारशे रुपये, दोन नंबरचा कांदा सहाशे पाच रुपये ते एक हजार रुपये, तर तीन नंबरचा कांदा शंभर रुपये ते सहाशे रुपये भावाने विकला होता. तसंच गोल्टी कांद्याला चारशे रुपये ते आठशे रुपये भाव मिळालाय. जुन्या बस स्थानकाच्या दोन्हीही प्रवेशद्वाराजवळील राष्ट्रीय महामार्गाच्या गटारीवर दोन मोठे खड्डे पडले असून हे खड्डे अजूनही या विभागानं न बुजल्यानं या खड्ड्यात चारचाकी वाहनं जाऊन वाहनांचं मोठं नुकसान होत आहे. नवरात्र उत्सव सुरू होण्यापूर्वीच हे खड्डे बुजवले जातील असं आश्वासन नवरात्र महोत्सवासंदर्भात मोहटादेवी गडावर झालेल्या आढावा बैठकीत या विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांनी दिलं होतं. मात्र अजूनही या कामाला मुहूर्त न लागल्यानं एक आठवड्यापूर्वीच एका बसचे चाक या खड्ड्यात जाऊन गाडीचं मोठं नुकसान झालं.
कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या संकल्पनेतून आणि सुनंदा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खर्डा इथं सुरू असलेली शिवपट्टण ग्रामोद्योग संस्था आज अल्पावधीतच आपली वेगळी छाप पाडत आहे. येथील महिलांनी तयार केलेला टॉवेल आणि जॅकेटची मागणी दिवसेंदिवस वाढत असून सामाजिक आणि वस्त्रोद्योग क्षेत्रातील जाणकार मंडळी संस्थेत भेट देत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजणाऱ्या काला घोडा फेस्टिवलच्या संस्थापक संचालिका गीता कैस्टेलिनो यांनी नुकतीच खर्ड्यातील शिवपट्टण ग्रामोद्योग विकास संस्थेत भेट देऊन येथील कामकाजाची माहिती घेतली आणि संस्थेच्या कामाचं कौतुक केलंय. संगमनेर तालुक्यातील शहर टाकळी येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेच्या गलथान कारभाराविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा खातेदारांनी दिलाय. सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा शहर टाकळी इथं गेल्या अनेक वर्षापासून दोन ते तीन कर्मचारी वर्गावर बँकेचं कामकाज चालू असल्यामुळे या शाखेमध्ये कुठलंही काम वेळेवर होत नाही. सुशिक्षित बेरोजगार आणि शेतकऱ्यांना पीक कर्ज शासनाच्या नियमाप्रमाणे वेळेवर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्येसारखे प्रकार वाढले आहेत. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.